हा गोल्डन ते औषध आहे खाय. कधी एकदा मला सोडतात आणि लक्ष ठेवून नाही वरून कसा राहिलाय बघ, दर ओढते. हे मोठे निरीक्षक ना. बघा सुटी बघा कुठे बसली आहे ती. इकडे नारळ साफ करण्याचं काम चालू आहे आणि सुटी इकडे बसली आहे. हे तू काय लक्ष ठेवतेस नाही सुटी? बघते वरती सुटी. गोल्डनला आम्ही बांधून ठेवले. गोल्डन नखरे करतो ना लय, फिरत असतो सगळीकडे.
डोक्यात नारळ बिरळ पडलं.
खाली बिली फिरला तर डोक्यावर नारळ पडायचा त्याच्या. इकडे चंपा आहे. सुटी भारीच बसली आहेस ग तू, काय अगदी लक्ष ठेवून. तुझ्यापेक्षा हीच लक्ष ठेवून आहे.
मग नारळ घेऊन पण गेला तर.
तिला किती कळतं. नारळ साफ करतले
हा, नारळ साफ करतोय.
आणि मग ते काय ते
पिकलेलं काढा. हा हा पावडर औषध टाकणार तुम्ही, म्हणजे फोरेटची पावडर टाकणार तो.
मग ते पावडर टाकणार आहेत. हम्म. नारळ पण सगळे साफ करावं लागतात, नाही तर मग काय त्यांना नारळ नाही भेटत. मग आमचा नारळवाला बसला तिकडे जाऊन पण बांधून ठेवले.
चला अंदा इथे अंदाजा चला इथे इथे
इकडे मिरची काम चालू. गोल्डनला इकडे बांधून ठेवलेलं आहे आम्ही. हा बघा इकडे बसलाय बिचारा वाट बघत. तर सोडू मी, सोडू, तिकडे काम करतात बघितलंस. हा चल ये, हळू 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 ओढू तर ओढू नको,
पाठी राहतो.
हळू हळू हळू, एवढं पण नको गोल्डन दाब. चल हा असे नारळ पडणार आहे डोक्यावर, पाठी राहायचं. हा इकडे नाही, गोल्डनने काल नारळ काढले ते इकडे आहेत. सुडी बघितलीस कुठे आहे ती? हम्म, हा बघ झालं. थांब, त्याला काय भेटायचं एवढं. चंपी चंपी इकडे. तर त्या नारळाची कळ काढत बस.
काम भारी करतो, स्वतःची काम करतो. चालेल बघ. हा झालं म्हणता ते तुरले पण काढ. हा काढ होते पण.
हो अडे राव ती गाव जाणार
होय
त्यांका म्हणत तू आता कर.
घे तू आता नारळ सोलून दे.
झाले झाले. ते बाहेर पडलो, घेऊन जा, बाहेर पडलो.
ए गोल्डन सगळे तू गोळा करायचे रे नारळ आता.
ऐकणार
<laughs> त्याच्यातले कशाला घेतोय
ह्याच्यात पेंडीचे काढून सांग सगळे.
चढचे काढू झाले. म्हणलं घरात नारळात किती काढतो तरी नारळ काढतो किती
तू? नारळ वाजच ना गोल्डन. बघ आता त्या नारळाकच धरून राहा, उचलायचा आहे तो. काल किती वेळ असा नारळ घेऊन होता तो. कुठे चाललं? इथेच जाय राहायचं आहे, पुढे नाही. आणि
साफ भारी करता
इथे सोलायची कामं सुरू झालेली आहेत.
तो नारळ सोलतो आता बघा, तो बघा.
म्हणजे त्याला चार दिवस सगळेच बांधून ठेवून सगळे सोलून घेऊ.
<laughs> सगळे सोलून दे नारळ. हा बघ इकडे कसा राहिलाय बघ, कसले पडले बघ. थांब, तिकडे नको जाऊ.
संपले. त्याच्यावर थुकीनं हे केलंच बघ.
तंबाखू तर टाकतलंच तर दे त्याच्याकडे तंबाखू पण टाकते.
पोरे टाकला.
ते इकडे दोन नारळ सोलूचा दोन.
पाटला काढू शकतो त्याचे. होय हा
मग तंबाखू होतं ते त्याच्याकडे टाकतात तिथे.
हम्म हा औषध भरायचं आतमध्ये.
हे थांब, इकडे ये तू.
तुला समज तू तरी कर ना मग.
काय राहायचा
काला
हा ते खाली इलो.
तो तो जातो तो
थांब गोल्डन, ते औषध आहे, खायचं नाही आहे काय? आता मला ओढ, तो नाही जाते कुठे रे.
नाही जाता कुठे मी काय करतोय?
फोकस नाही कोण तशी.
गोल्डन तू खोकलं नाहीस कसो?
हो, येऊन बघायचे बसलो ते.
ए इथेच राहू तू. ऐक तू ढकलून देतोस मग. नाही जात आहे रे कुठे. अरे ओढत नाही तोच.
काय झालंय? सोड.
त्याला वाटतं काय जाशील सोडून.
आता हे- आता इथे बांधून राहा. इथे पुरणार नाही परत.
आता तुका तेवढाच पुरत. ती दुसरी आणू सगळी.
नको राहू तिथे. आणि मावून दोघांनी जाऊन निवडा.
सगळे शोधून आणायचे.
बाहेर पडलं तर जाऊन आणा, पहिले जाणार
गोल्डन बाहेरचे आणणार, मी बघा आतमधले.
तो तो
<laughs> गोल्डन तुझ्यासाठी आहे तो छोटस. <laughs> त्याला असं झालं कधी एकदा मला सोडतात आणि मी फिरते सगळीकडे.
गोळा गोळा कर. काय काय डोक्यात बिक्यात पडायचा तर अरे
आता बस घाली शांत नशीब. हम्म, ते मिळाला तुला.
ऐ त्याचा फाडून फाडून टाकणार ते माहिती आहे, हिजवास करून देतो. अरे
काल नारळ सोललं त्या घरभर कचरा होता.
बघितलं मग अशी तुम्ही
हे बस गोल्डन नारळ येत डोक्यावर
त्याच्यावरच त्याच्यावरच चार नारळ होते, बाकीकडे नाहीत नारळ नाही.
येते. ए हिरोईनी स्वीटू स्वीटू काय अगदी लक्ष ठेवून आहे वरून.
जा एकत्र नारळ जा.
बघ बघ गोल्डन ही बघ सुटी बघ वरती आहे. सुटी बघ सुटी. आता बघितलं बघितलं वरती बसली आहे ती. चल तिकडेच चल, पुढे नको जाऊ. ए इकडे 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 गोल्डन.
इकडचे नारळ पडले ते आणायचे तर इकडे
आता नंतर रान तू, तुझंच काम आहे ते.
ते बघ प्लास्टिक त्यापेक्षा ओढून आणू का थांब.
चल मोठं काम कर
हे थोडा खाणार नाही. अरे नाही करतात तिकडे तिकडे जा.
दर ओढते. चल सोड.
अरे
काही घेऊन येशील.
तर चावला की आता इकडून नाही करून टाकायचा, इतक्याच माहिती असतं त्याका.
कचरा करूच माहिती ना, तोंडात गेलं ना ते. ती बसली अगदी आरामात आणि बघतीये वरूनच.
आता
याला सांग
ती ती आता इथे येणार आवाज आवाज आपला इथे.
इथे बसली आहे मस्त अगदी. आणि ह्याला दाखवली त्याने बघितलं ना तिला बघ. तुझं नारळ वाजच मग टम.